जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. सध्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श सुरू असल्याने आर्थिक गैरप्रकार टाळण्यासाठी पोलीस दलाकडून वॉच ठेवण्यात येत आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी तपासणी नाके कार्यान्वित करण्यात आले आहेत. दरम्यान, काल नंदुरबार शहरातील अंधारे चौकाजवळ तीन लाखांची तर शहादा लगतच्या एसकुमार लॉन्स परिसरात एक लाख अठ्ठेचाळीस हजारांची अशा दोन कारवायांमध्ये चार लाख अठ्ठेचाळीस हजारांची रोकड जप्त करण्यात आली आहे. नंदुरबार शहरात तेरा रोजी दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास अंधारे चौकाकडून खोडाईमाता मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर पटेल सर्जिकल हॉस्पिटलसमोर एक दुचाकी एम एच एकोणचाळीस एक अठ्ठावन्नशे नव्याण्णव संशयास्पदरित्या जात असल्याचे आढळून आले. सदरची दुचाकीची तपासणी केली असता त्यात तीन लाख रुपयांची रक्कम आढळून आली.
करण्यात येत आहेत. मी सध्या नेत्रंग शहादा या राष्ट्रीय महामार्गाजवळ आहे आणि पोलिसांची ठिकाणी तपासणी करण्यात येत आहे.
सदर रक्कमेबाबत मनिषकुमार पांडे यांच्याकडून समर्पक उत्तर व विवरण न मिळाल्याने सदरची रक्कम संशयास्पद असल्याच्या शक्यतेने व सध्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श सुरू असल्याने जप्त करण्यात आली असून पुढील कार्यवाहीसाठी ट्रेझरीत जमा करण्यासाठी ताब्यात घेण्यात आली आहे.
महाराष्ट्र, मध्य प्रदेश किंवा गुजरातला जाणाऱ्या जे वाहनांची कसून तपासणी या ठिकाणी करण्यात येते. तसेच जिल्हा पोलीस दल असेल किंवा आरटीओचे अधिकारी असतील, त्यासोबतच I T B पीचे जवान देखील या ठिकाणी तैनात आहेत आणि प्रत्येक वाहनांवर नजर ठेवली जाते. काही अवैध दारू साठा असेल किंवा अन्य जे घटक असतील ते या ठिकाणी वाहतुकीला जाऊ नये याचीही तपासणी पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहेत.
तसेच शहादा येथे काल दुपारी अडीच ते तीन वाजेच्या सुमारास एसकुमार लॉन्स परिसरातून संशयास्पद जाणारे एका चारचाकी वाहनाची पोलिसांनी तपासणी केली असता त्यात एक लाख अठ्ठेचाळीस हजारांची रोकड आढळून आली.
आपण बघू शकतो, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी प्रत्येक वाहनांची कसून तपासणी या ठिकाणी केली जाते आणि मोटरसायकलची देखील तपासणी या ठिकाणी केली जाते. कुठेही अवैध वाहतूक होणार नाही याची दक्षता पोलीस विभागाच्या वतीने घेण्यात येत आहे.
वाहनधारकांना समर्पक उत्तर न देता आल्याने सदरची रक्कम देखील संशयास्पद असल्याने जप्त करण्यात आली आहे.
निवडणूक आयोगाचं देखील या सगळ्या घटनेवर लक्ष आहे.
काल दिवसभरात पोलिसांनी दोन ठिकाणी कारवाई केली असून यात संशयास्पद आढळलेली चार लाख अठ्ठेचाळीस हजारांची रोकड जप्त करण्यात आली आहे.
मोठ्या प्रमाणात पोलिसांचे जवान असतील किंवा I T B P.
दरम्यान, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाकडून वॉच ठेवण्यात येत असून ठिकठिकाणी तपासणी नाके देखील कार्यान्वित करण्यात आले असून वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. सध्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श सुरू असल्याने आर्थिक गैरप्रकार टाळण्यासाठी पोलीस दलाकडून वॉच ठेवण्यात येत आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी तपासणी नाके कार्यान्वित करण्यात आले आहेत. दरम्यान, काल नंदुरबार शहरातील अंधारे चौकाजवळ तीन लाखांची तर शहादा लगतच्या एसकुमार लॉन्स परिसरात एक लाख अठ्ठेचाळीस हजारांची अशा दोन कारवायांमध्ये चार लाख अठ्ठेचाळीस हजारांची रोकड जप्त करण्यात आली आहे. नंदुरबार शहरात तेरा रोजी दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास अंधारे चौकाकडून खोडाईमाता मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर पटेल सर्जिकल हॉस्पिटलसमोर एक दुचाकी क्र एम एच एकोणचाळीस एक अठ्ठावन्नशे नव्याण्णव संशयास्पदरित्या जात असल्याचे आढळून आले. सदरची दुचाकीची तपासणी केली असता त्यात तीन लाख रुपयांची रक्कम आढळून आली. सदर रक्कमेबाबत मनिषकुमार पांडे यांच्याकडून समर्पक उत्तर व विवरण न मिळाल्याने सदरची रक्कम संशयास्पद असल्याच्या शक्यतेने व सध्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आदर्श सुरू असल्याने जप्त करण्यात आली असून पुढील कार्यवाहीसाठी ट्रेझरीत जमा करण्यासाठी ताब्यात घेण्यात आली आहे. तसेच शहादा येथे काल दुपारी अडीच ते तीन वाजेच्या सुमारास एसकुमार लॉन्स परिसरातून संशयास्पद जाणारे एका चारचाकी वाहनाची पोलिसांनी तपासणी केली असता त्यात एक लाख अठ्ठेचाळीस हजारांची रोकड आढळून आली. वाहनधारकांना समर्पक उत्तर न देता आल्याने सदरची रक्कम देखील संशयास्पद असल्याने जप्त करण्यात आली आहे. काल दिवसभरात पोलिसांनी दोन ठिकाणी कारवाई केली असून यात संशयास्पद आढळलेली चार लाख अठ्ठेचाळीस हजारांची रोकड जप्त करण्यात आली आहे. दरम्यान, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस दलाकडून वॉच ठेवण्यात येत असून ठिकठिकाणी तपासणी नाके देखील कार्यान्वित करण्यात आले असून वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार विधानसभा क्षेत्रात एकूण तीन पथक नाके चेकपोस्ट असून तिघ ठिकाणी स्थिर संरक्षण पथकाची नेमणूक करण्यात आलेली आहे. पथकाच्या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या जिल्ह्यात येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या वाहनांची तपासणी केली जात आहे. सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणावर निवडणुकीमध्ये मतदारांना भेटवस्तू, पैसे, शस्त्र तसेच मद्यसाठ्याची वाहतूक अपेक्षित आहे. त्यामुळे कसून तपासणी केली जाते प्रत्येक वाहनाची. मुख्याने जी माल वाहतूक वाहनं आहेत लहान स्वरूपाची, तसेच छोट्या जीप, नंतर खाजगी वाहनांची तपासणी करत असतो. माल वाहतूकमध्ये स्पेसिफिक असं कापूस वाह वाहतूक करणारे किंवा इतर काही किरकोळ साहित्य वाहतूक करणाऱ्यांमध्ये काही दडवलं आहे का याच्याही आम्हाला थोडा शक्यता असते. तर या पद्धतीने आम्ही प्रत्येक वाहनाची तपासणी करत असतो. तसेच मोटरसायकलींवर काही बॅगेज वगैरे घेऊन जाताना कोणी आढळलं आम्हाला आणि संशयित वाटला तर आम्ही त्याची कसून तपासणी करतो.